जॉबच्या निमित्ताने तुम्ही बाहेर राहत असाल किंवा तुम्हाला जेवण बनवणं येत नसेल तर ही चिकनची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जर तुम्ही चिकन लवर असाल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट तयार होईल, कारण ही बॅचलर चिकन रेसिपी आहे जी झटपट तयार होते आणि चवीला एकदम जबरदस्त. तर इथे चिकन बनवण्यासाठी आपल्याला 3 ते 4 चमचे तेल कढईमध्ये घ्यायचं आहे. तेल थोडं गरम करून घ्यायचं आणि तेल गरम होताच तुमच्याकडे कोणतेही गरम मसाले असतील ते घाला. मी इथे दालचिनी, लवंग, काळी मिरी, तेजपत्ता आणि जिरे घातलेला आहे. एका अख्ख्या लसणाच्या पाकळ्या वेगळ्या करून मी हलक्या ठेचून घेतलं सालीसकटच, त्या घालूया. 3 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 9-10 कढीपत्त्याची पानं घालायची आणि 30 ते 40 सेकंद कमी गॅसवर हे फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे अख्खा एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांद्याचं प्रमाण इथे जितकं जास्त घालाल तेवढं हे चिकन चविष्ट लागेल. तर कांदा आपल्याला कमी गॅसवर किंवा मध्यम गॅसवर ठेवून मस्त असा ब्राऊन कलरचा करून घ्यायचा आहे, जसा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय तसाच. कांदा ब्राऊन झाला की आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि 1/4 इंच आलं किसून किंवा ठेचून इथे घालायचं. त्याचबरोबर थोडं चवीनुसार मीठ घालूया. थोडंच घालायचं, टोमॅटो पटकन शिजावं म्हणून, नंतर वाटलंच तर आपण ॲड करू शकतो. आता टोमॅटो मस्त मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं. टोमॅटो इथे मऊ झाला की आपल्याला घरगुती मसाले घालायचे आहे. इथे मी घरगुती मसाला घेतलेला आहे. आगरी मसाला 2 चमचे, 1 छोटा चमचा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा हळद आणि थोडी कोथिंबीर घालायची आणि हे मसाले मिक्स करून घ्यायचे. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तिखटानुसार तुमच्या अंदाजे घाला. तर इथे मी हलकंसं गरम पाणी घालते मसाले शिजावे म्हणून आणि करपू नये त्यासाठी. चिकन बनवण्याच्या पूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून मसाल्यांची चव लास्टपर्यंत टिकून राहावी. मसाले छान इथे फ्राय झालेले आहेत. आता मी इथे घालणार आहे 250 ग्रॅम बोनलेस चिकन. बोनलेस चिकनच हवाय असं काही नाहीये, तुमच्या पद्धतीने तुम्ही चिकन घेऊ शकता. कमी ते मध्यम गॅसवर आपल्याला हे चिकन छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. सतत ढवळत साधारण आपल्याला 6 ते 7 मिनिटसाठी हे चिकन परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे चिकन एकदम ज्यूसी सॉफ्ट असं तयार होतं, खूप हार्ड तयार होत नाही. तेल व मसाल्यावर चिकन चांगलं परतून घेतलंय. आता झाकण देऊन कमी गॅस ठेवायचे आहे आणि साधारण 15 ते 20 मिनिटसाठी हे चिकन शिजवायचं आहे. पण हे चिकन शिजवताना आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे अधूनमधून. जर तुम्ही असंच सोडून दिलं तर हे करपू शकतं, खाली लागू शकतं. अधूनमधून 3-4 मिनिटांनी झाकण उघडून पाहायचं, चिकन व्यवस्थित शिजतंय का, खाली लागत नाहीये का. जर वाटत असेल की खाली लागतंय तर गरम पाण्याचा वापर करायचा. फक्त 4 ते 5 चमचे असं पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि पुन्हा शिजवून घ्यायचं. तर इथे चिकन मस्त शिजलेलं आहे. चिकन पूर्णपणे शिजल्यानंतर शेवटला इथे मी 2 चमचे क्रश केलेले अख्खे धणे घातलेले आहेत. थोडी कोथिंबीर घालायची आणि अर्धा लिंबाचा रस घालून मिक्स करून घेऊया. इथे मस्त असा बॅचलर चिकन सुक्का तयार आहे, ज्याची तुम्ही चवच विसरणार नाही.